रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत अहिल्यादेवी केसरी मैदानामध्ये. या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होते आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलीत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेठ मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेल सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले अहिल्यादेवी केसरी मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. राजगडकरांचा रुद्रा पण आलाय. मागच्या 4-5 मैदानामध्ये अतिशय टॉपचं नियोजन होतं, फायनलला राहिला होता तो. आज कसं काय नियोजन आहे दादा?
आज हाय आता मैत्री खातीर आपलं दिलाय फक्त.
बरं, मी मैत्री खातर दिला. चला मित्रांनो, बघा तुम्ही पाहू शकता हा राजगडचा रुद्र आहे. सध्या खूप चर्चा आहे या रुद्राची. दादा चला शुभेच्छा तुम्हाला. काय म्हणला?
लाल बादशाह.
लाल बादशाह. गाव कुठलं?
बरानपूर.
बरामपूर. आज कसं नियोजन आहे?
आज देव आहे.
देव आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मोन्या पण आलाय. गाव कुठलं? बरं, कसं नियोजन आहे? बरं, हिंद केसरी लखन सुद्धा मैदानात दाखल झाला आणि पळायला चालला का? किती वेळ गटात? बरं, आणि आज काय रायना बरोबर ना? बरं, रायना बरोबर पायरा. मित्रांनो, हिंद केसरी रायना आणि हिंद केसरी लखन पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान राहुल दादा जगताप. नमस्ते.
नमस्ते.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
आज वादळ आणि कन्हैया आहे.
बरं, चांगलं नियोजन केलं की दादा?
वादळ म्हणजे आमचं घरचं वादळ आहे, वादळ म्हणतात.
बरं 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 बरं. आणि दुसरं?
आपला ते आमचा जोडीदार आहे बादशाह शेख, त्याच्या बैला बरोबर आहे.
हां,
त्यांनी 40 गावात आत्ताच बैल घेतलाय, त्याच्याबरोबर कन्हैया आहे आणि वादळ कुठला बिबट्या म्हणून खोंडे त्याच्याबरोबर आहे.
बर, हां, बरं बरं, मग तरी पण चांगलंच नियोजन आहे. चला चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
आहे बरं आहे, धन्यवाद.
क्रमांक या मैदानाचा एक सुटला. अहिल्यादेवी केसरी सन 2025 जोगवडीकरांच्या मैदानातील पहिला गट पडतोय आणि ज्या गटामध्ये काठाखीर लढत चालू आहे आणि ल्याकडाला लक्ष आणि सिकंदर, पल्याडल्याकराला परत एकदा तो जोड पडतोय. भारत आणि सुंदर, अतिशय सुंदर.